ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अल्पवयीन मुलीसोबत दुष्कर्म करून दोन हजार एकवीस पासून पळून गेलेल्या आरोपीला कक्ष एक गुन्हे शाखेने बँगलोर येथून अटक केली. या गुन्ह्यातील आरोपीचे खरे नाव अनंजय लालचंद्र पासवान उर्फ गानू, वय एकतीस, राहणार ग्राम बघावर, रौनापार, आझमगड, उत्तर प्रदेश असे आहे. आरोपीला पोलिसांनी बेंगलोर येथून ताब्यात घेतले. त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीला रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
अशाच प्रकारे दोन हजार एकवीस साली एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून फरार असलेला एक आरोपी आमचे युनिट एकचे senior P I Abasaheb Patil, P S I Sachin Barate आणि पथकाने बँगलोरवरून ताब्यात घेतलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये गुन्हा घडला त्यावेळेस आरोपीचं जे नाव व्हिक्टीमनी आणि त्या परिसरातील लोकांनी दिलेलं होतं ते नाव चुकीचं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यावेळेस त्याचा आरोपीचा मोबाईल गुन्हा घडल्यानंतर बँगलोरला जाऊन बंद झालेला होता आणि तत्कालीन तपासी अधिकाऱ्यांनी त्याच्या गावी जाऊन त्याचा शोध देखील घेतला होता. परंतु गावी गेल्यानंतर माहीत पडलं की अशा नावाचा कोणी व्यक्ती या गावात राहतच नाही. आमच्या युनिट एकच्या अधिकाऱ्यांनी त्याचे संपूर्ण जे संपर्कात लोक होते त्यांच्याबाबत तपास करून त्याचं खरं नाव निष्पन्न केलं आणि तो खऱ्या नावाचा व्यक्ती आता देखील बँगलोरमध्ये आहे, दुसरा मोबाईल वापरत आहे असं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर बँगलोरला पथक पाठवलं आणि ज्या परिसरात तो होता त्या परिसरामधील तो पेंटर होता, पेंटिंगचं काम करायचा. त्या परिसरात पेंटिंगची कामं कुठे चाललेत हे शोधून एका बिल्डिंगमध्ये पेंटिंगचं काम चाललेल्या ठिकाणी तो मिळून आलेला आहे, त्याला अटक केलेलं आहे. आणि अशा प्रकारे चार वर्षापूर्वीचा एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यामध्ये युनिट एकला यश आलेलं आहे.